नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? बरे आहात ना? तर आज कोबी घेऊन काय करायला म्हणत असाल तर कोबी घेऊन मी बनवत होते कोबी मंचुरी. तर मी हा कोबी पहिला मस्त असा किसून घेणार आहे बारीक. आणि आता हा किसून घेतलेला आहे कोबी पूर्ण. ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करणार आहे. मैदा थोडा कमी ॲड करणार आहे मी, कॉर्नफ्लॉवर जास्त घेतला होता. पीठ एकदम कमी घ्यायचं आहे, म्हणजे कसं कोबीचं आणि त्या पिठाचं टेक्स्चर समान प्रमाणात राहिलं पाहिजे. आणि ह्यामध्ये मी लाल तिखट ॲड करत आहे. तुम्ही थोडंसं ॲड केला तरी चालेल, मी थोडं जास्त टाकलं होतं. मीठ ॲड केलेलं आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे थोडी जास्त आणि मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे, कारण की कोबी आपलं पाणी सोडत असते. जे कोबीचं पाणी असतं आहे ना त्यामध्येच हे मळून होतं आणि एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे. थोडंसं पीठ मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं आणि ॲड केले होते. तुम्ही म्हणजे बघायचं मळताना की कोबी आणि पीठ हे दोन्ही समप्रमाणात राहते की नाही ते. तर पीठ माझं आता मळून झालेलं आहे ते. तर याचे ना असे गोल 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 असे गोळे करून, जसे आपण गुलाबजामुनचे गोळे करतो ना तसे करून मी इथे तेल गरम करायला ठेवले होते कढईमध्ये, त्यामध्ये तळून घ्यायचं आहे ते. पहिला तेल तापलं आहे की नाही बघायचं आहे. इथे तापलं होतं, आता यामध्ये मी गोळे सोडते आणि छान असं डीप फ्राय मस्त करायचं आहे, ब्राऊन कलरवर करायचं आहे मंद आचेवर, कारण की ना फास्ट तुम्ही गॅस ठेवून केलं की कसं होतं आहे ते मधून थोडंसं कच्चं पण राहतं आहे. तर हे अशा कलरवर काढायचे आहेत बघा, तयार गोळे गोळे तयार करून. ह्यामध्ये तुम्ही ना गाजर असलं तर गाजरही ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी स्किप केलं होतं. गाजराने पण खूप छान चव येते आणि बाहेरून खाल्ल्यापेक्षा घरातच मस्त बनतंय हो, आणि टेस्टी पण होतं आहे, खूप टेस्टी होतं आहे. तर इथे इथे त्याला मी फोडणी देत होते, अर्धं तर तळलेलं तसंच खाऊन संपलेलं. तर हे फोडणीसाठी मी ते ढबू मिरची अशी बारीक चिरली होती उभी, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आलं लसूणची पेस्ट शेकेपर्यंत छान असं स्वाद त्याचा जाईपर्यंत ढबू मिरची भाजून घ्यायची आहे, कारण की भाज्या थोड्या कच्च्यावरच ठेवायच्या आहे. ह्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे आणि ह्यामध्ये आता सगळे सॉसेस टाकणार आहे. मीठ ॲड केलेलं होतं. यामध्ये आता dark soya sauce, green chilli sauce, red chilli sauce थोडं थोडं ॲड करणार आहे. आणि एका वाटीमध्ये मी ना टोमॅटो सॉस असं पातळ केला होता थोडासा, तो ॲड करणार आहे यामध्ये.
घरात बनवून खायचं मंचुरी का सांगा, कारण की बाहेर टेस्टिंग पावडर, कलर वगैरे ॲड केलेलं असतं, हानिकारक असते ते बॉडीसाठी. तेच आपण मुलांना असं घरात करून दिलं तरी पण मुलांना पण आवडते आणि आपल्याला पण आवडतेच की मोठ्यांना पण. त्यासाठी घरात करायचं. हे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन ना वाटीमध्ये पातळ केलं होतं आणि हलवतच राहायचं आहे. त्यामध्ये लगेचच हे मंचुरियन मिक्स करायचं आहे. मी जास्त असं ग्रेव्ही ठेवत नाही, कारण की आम्हाला ड्राय मंचुरियन आवडते. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर कॉर्नफ्लॉवर थोडंसं जास्त पाण्यात भिजवून पीठ ना असं मिक्स ॲड करायचं ते आणि त्याचं मिश्रण करून ओतायचं जास्त, म्हणजे त्याची ग्रेव्ही जास्त होती. तर आता हे आपलं मस्त असं कोबी मंचुरी तयार आहे आणि इतकं स्वादिष्ट झालं होतं ना, सगळ्यांचे खूप छान कॉम्प्लिमेंटरी भेटले मला. तर तुम्ही पण असंच तुमच्या मुलांना आणि फॅमिलीला घरातच बनवून देत जावा. खूप इझी आहे, दहा ते पंधरा मिनिटाचंच काम आहे बघा यामध्ये नुसतं. तर चला या कोबी मंचुरी खायला. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा.